नमस्कार. व्यंकू महाराज घरात आल्यानंतर खूपच रडत असतात. त्यावेळेला इंदू व्यंकू महाराजांना बोलते, काय झालं व्यंकू महाराज, आता का रडताय तुम्ही? तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, इंदू खरं सांगू, आता मला खूपच रडायला येतंय, कारण मीच जर का श्रीकलाला या घरात सून म्हणून आणलंच नसतं तर कदाचित माझा गोपाळ जिवंत असता. मला खूप कमी भासतीये त्याची. इंदू, मी तुला शब्दात सांगू शकत नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी अहो काय करताय तुम्ही? आता आपल्या घरात आनंदाचा क्षण आहे आणि त्या आनंदाच्या क्षणाच्या टायमाला तुम्ही असं का वागताय? प्लीज तुम्ही रडू नका. व्यंकट भाऊजी, गेलेल्या माणसाला तर आपण परत आणूच शकत नाही ना. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, तेच तर मी त्यांना सांगण्याचा प्रयत्न करतेय. जर का गेलेल्या माणसाला आपण परत आणू शकलो असतो तर आपण आपल्या गोपाला कधीच परत आणलं असतं. काय आहे ना, आपल्या चुकांमुळे आपण आपल्या गोपाला कायमचं गमावलंय. तेव्हा मात्र मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, या गोष्टीसाठी मी स्वतःला कधीच माफ करणार नाही. तेव्हा इंदू बोलते, बस करा, काय सारखं गोपाळ गेला गोपाळ गेला म्हणून रडताय? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू काय चाललंय तुझं? अरे काकाला रडू देत, त्याचं मन हलकं होऊ देत, तो जेवढं रडेल तेवढं त्याच्यासाठी चांगलं आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी इंदू बोलते, अधोक्षज पण रडायची गरजच नाही, आणि जर का रडायचंच असेल तर एकामेकांच्या गळ्यात पडून रडा ना. तेव्हा मात्र व्यंकू महाराज स्वतःच्या डोळ्यातले अश्रू पुसत म्हणतात, इंदू इंदू बस कर, अगं नको खेळूस माझ्या भावनांशी. इंदू तू असं का वागतेस ना तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच इंदू व्यंकू महाराजांना बोलते, व्यंकू महाराज स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही, मी कधीतरी कधीतरी चुकीचा विचार केलाय? मी जे बोलते ते कायम खरंच असतं ना? तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, हो तू जे बोलतेस ते कायम खरं असतं, पण इंदू आता मात्र तू उगाचच विषय ताणतेस. इंदू आता जी तू गोष्ट बोलतेस ना ती गोष्ट कधीच खरी होऊ शकत नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, का? जर का श्रीकला आपल्या गोपाला मारू शकते तर मी आपल्या गोपाला जिवंत घरात आणू शकत नाही? तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, असं जर का झालं ना इंदू तर मी कायम तुझी ऋणी राहीन, मी कधीच तुझे हे उपकार विसरणार नाही. अगं गोपाच्या तोंडून आई हा शब्द ऐकण्यासाठी अगदी आसुसलेले मी.
खरं सांगू का, मी तुला सांगूच शकत नाही. तेव्हा लगेच मोठ्याने इंदू बोलते, मग तयार राहा, तुमच्या कानाला ते शब्द ऐकायला येणार आहेत शकुंतला काकू. तेव्हा नारायणीताई बोलते, इंदू बस कर, काय चाललंय तुझं? इंदू नको ती स्वप्न दाखवू नकोस. अगं आता कुठे ती दोघं या सगळ्या गोष्टींमधून सावरतायत आणि तू पुन्हा त्यांना त्याच गोष्टींमध्ये ढकलतेस. इंदू तुला असं करून काय मिळतंय? तेव्हा मात्र इंदू बोलते, मी जे काही करते ना ते अगदी योग्य करते. तुम्हाला ते खोटं वाटत असेल त्याला मी काय करू, पण माझ्यावरती विश्वास ठेवा, मी कोणतीच गोष्ट चुकीची करत नाही. तेव्हा मात्र विंजे सरकार बोलतात, पाठराखीनबाई अहो काय बोलताय तुम्ही? अहो एखाद्याला कोणता खाऊ आणून द्यायचा नाही तर मेलेली व्यक्ती परत आणून द्यायची आहे आणि ते खरोखर तुमच्याने शक्य आहे का? तेवढ्यात पाठीकडून मोठ्याने आवाज येतो, बाबा, आई. असा आवाज ऐकताच व्यंकू महाराज आणि शकुंतलाबाईंच्या डोळ्यातून भराभरा पाणी यायला लागतं. ते म्हणा आनंद अश्रूच असतात. शकुंतलाबाई व्यंकू महाराजांकडे पाहतात, त्यांची पाठी वळून बघायची हिंमतच नसते. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, शकू शकू तू काय ऐकलंस? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, तुम्ही जे ऐकलं तेच मी ऐकलं आणि मला खरंच खूपच आनंद झाला या गोष्टीचा. तेव्हा मात्र मोठ्यानी अधोक्षज बोलतो, गोपाळ दादा तू, गोपाळ दादा तू जिवंत कसा काय? नाही, हे शक्य नाही, मला भास होतोय. तेव्हा लगेच इंदू गोपाळच्या जवळ जाते, गोपाळचा हात पकडते आणि गोपाळला म्हणते, ये गोपाळ घरात ये, इतके दिवस घरापासून लांब होतास, मी तुला सांगितलं होतं ना अगदी योग्य वेळी मी तुला या घरात आणेन म्हणून. गोपाळ मी माझा शब्द पाळला. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, हो इंदू, तू तुझा शब्द पाळलास आणि खरंच इंदू मी तुझ्यावरती विश्वास ठेवला होता, त्या विश्वासाला तू पूर्णपणे सार्थी नेलस. तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, गोपाळ मी तुला सांगितलं होतं त्या पद्धतीनेच मी वागले आणि यात काही चुकीचं नाही. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, आता खरं सांगू, मला या गोष्टीचा विचार नाही करायचा. शकुंतलाबाई व्यंकू महाराज यांनी अजून सुद्धा गोपाळला पाहिलेलं नसतं. तेवढ्यात गोपाळ पुन्हा एकदा मोठ्याने हाक मारतो, आई, बाबा असे काय बघताय, तुमचा गोपाळ आलाय परत. तेव्हा मात्र चांगलाच धक्का त्या दोघांना बसतो आणि शेवटी ती दोघं त्या दिशेने बघतात. गोपाळला बघितल्यानंतर त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. इंदू व्यंकू महाराजांना बोलते, व्यंकू महाराज, गोपाळ जिवंत आहे. असं कसं मी माझ्या बालपणीच्या मित्राच्या आयुष्याशी खेळून देईन? श्रीकलाला मी चांगलंच ओळखलं होतं आणि मी गोपाळला आधीच खबर दिली होती की श्रीकला काय लायकीची मुलगी आहे ती. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, इंदू, इंदू खरंच तुझं कौतुक करावं तेवढं कमी आहे. इंदू खरंच मी तुला मानलं पाहिजे. तेव्हा मात्र लगेच इंदू बोलते, खरं सांगू, मला तर आता याच गोष्टीचं कौतुक वाटतंय आणि मला ही गोष्ट खूप पटतीये. त्यावेळेला मात्र तिला खूपच आनंद झालेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी शकुंतलाबाई म्हणतात, गोपाळ, गोपाळ खरंच तू जिवंत आहेस? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, हो मी खरंच जिवंत आहे आणि मी खोटं का बोलेन? मला खोटं बोलून काय मिळणार आहे? हवं तर तू मला हात तर लावून बघ. तेव्हा शकुंतलाबाई गोपाळच्या जवळ जातात आणि त्याला हात लावतात. गोपाळच्या चेहऱ्यावरून ते हात फिरवत असतात. गोपाळला बघून तर त्यांना खूपच आनंद झालेला असतो. शेवटी त्या गोपाळला बोलतात, गोपाळ, गोपाळ खरंच तुला मानलं पाहिजे. म्हणजे तू आज मात करून या घरामध्ये आलास, खरंच गोपाळ, खरंच thank you. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, त्यात कसलं thank you? आणि thank you बोलायची तर गरजच नाही. खरं सांगू का, आता या गोष्टीचा तर विचारच करू नकोस. मला तर याच गोष्टीचं वाईट वाटतंय ते म्हणजे तुम्ही सर्वजण या गोष्टीचा विचार करू नका. मी जिवंत आहे ना? इंदूने सांगितल्याप्रमाणे मी तिच्या सगळ्या कटकारस्थानात तिची मदत केली, त्या श्रीकलाला घराबाहेर काढलं. पण आता मात्र काहीही करून मला त्या श्रीकलाला कायमचं गजाआड पाठवायचं आहे. आणि इंदू आता लवकरात लवकर आपण ते काम करूया. तेव्हा मात्र इंदू मोठ्याने बोलते, हो, काहीही गरज नाही गोपाळ, चल पोलीस स्टेशनला. आणि इंदू गोपाळचा हात धरते. त्यावेळेला लगेच मोठ्याने गोपाळ बोलतो, इंदू चल. आणि सगळेजण पोलीस स्टेशनमध्ये आलेले असतात. त्याच वेळेला इंदूने श्रीकलाला फरफटत पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं असतं. त्यावेळेला श्रीकला बोलते, इंदू काय चाललंय तुझं? इंदू तू मला असं पोलीस स्टेशनमध्ये आणू शकत नाहीस. तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, कारण गोपाळला तूच मारलंस, हा आरोप मला तुझ्यावरती करायचा आहे आणि याचीच तक्रार करण्यासाठी मी इथे आले. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, तू काय डोक्यावर पडलेस? तुझ्याकडे काय पुरावे आहेत ते आधी सांग. तुझ्याकडे जर का पुरावे असतील तरच माझ्याशी या विषयावरती भाष्य कर. तेव्हा मात्र शेवटी तिचा नाईलाज झालेला असतो आणि ती मोठ्याने बोलते, पुरे, मला आता हा विषय वाढवायचा नाही, हा विषय मला आता इथल्या इथे बंद करायचा आहे, प्लीज शांत राहा. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड होते आणि शेवटी गोपाळ मोठ्याने बोलतो, पुराव्याची गरजच काय श्रीकला? स्वतः गोपाळ इथे जिवंत असताना पुराव्याची गरजच काय? तेव्हा मात्र श्रीकला गांगरते, तिला काय बोलावं तेच कळत नाही. श्रीकलाची बोलतीच बंद झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला, विठुरायाच्या कृपेने आमचा गोपाळ जिवंत आहे आणि याच गोष्टीचा मला आनंद आहे. श्रीकला, तू कितीही काही केलंस तरी सुद्धा तू आता आमच्या गोपाळला आमच्यापासून लांब नेऊ शकत नाहीस. श्रीकला, तुझे दिवस संपलेत. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, गोपाळ जिवंत कसा काय? तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकला तुला काय वाटलं, प्लॅन फक्त तुलाच खेळता येतात? श्रीकला, प्लॅन आम्हाला सुद्धा खेळता येतात आणि तुझ्यापेक्षाही चांगले. श्रीकला, तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरी सुद्धा मी तुला आता माफ करणार नाहीये. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड होते आणि श्रीकला बोलते, मला या विषयावरती जास्त बोलायचं नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेवढ्यात मात्र गोपाळ बोलतो, पुरे झालं, आता विषय थांबवायची गरजच नाही. एक गोष्ट सांगू, कितीही काही झालं तरी सुद्धा मला ही गोष्ट एकदाच सांगायची आहे, ती म्हणजे श्रीकलानेच मला मारण्याचा प्रयत्न केला.
तेव्हा मात्र चांगलीच बोलती श्रीकलाचा बंद झालेली असते. त्यावेळेला श्रीकला बोलते, काही काय बोलतोस, कितीही काही झालं तरी सुद्धा मला या विषयावरती बोलायचं नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलता, श्रीकला तुझे दिवस संपलेत, आता मात्र मी तुला या घराबाहेर अजिबात राहू देणार नाही, तुला जेलमध्ये कायमचं गजाआड राहावं लागेल. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. इकडे व्यंकू महाराज मोठ्यानी बोलतात, पुरे, आता विषयच संपवा, मला हा विषय अजिबात ताणायचा नाही आणि तुम्ही जर का हा विषय इथल्या इथे बंद ठेवला तर बरं होईल. तेव्हा मात्र तिची चांगलीच बोलती बंद झालेली असते. तेवढ्यात मात्र लगेच गोपाळ श्रीकलाजवळ जातो, श्रीकलाचा जोरात हात पकडतो आणि श्रीकलाला म्हणतो, कुठे चुकलो होतो मी, बोल ना श्रीकला, कुठे चुकलो होतो मी? अगं सगळ्याच गोष्टी तुझ्या म्हणण्यानुसार केल्या श्रीकला, तुला जसं पाहिजे तसं जगलो, पण तू मात्र माझ्याशी ज्या गद्दारीप्रमाणे वागलीस ना ते मात्र मी तुला कधीच विसरू देणार नाही. आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही आहे. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच श्रीकला बोलते, कितीही काही झालं ना तरी सुद्धा मी गजाआड जाणार नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, काहीही होऊ दे तरी सुद्धा मी तुला आता गोपाळच्या तावडीतून सुटू देणार नाही. तेव्हा मात्र काहीही झालं तरी सुद्धा श्रीकलाची खूपच चिडचिड असते. त्यावेळेला श्रीकला खूपच चिडचिड करत असते. शेवटी मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ आता शांत बसू नकोस, काहीही झालं तरी सुद्धा मी हिला सोडणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आहे. त्यावेळेला श्रीकला इंदूला बोलते, इंदू गोपाळचा जरी जीव तू वाचवला असलास ना तरी सुद्धा मी तुला मला जेलमध्ये पाठवू देणार नाही. तेव्हा मात्र गोपाळ मोठ्याने बोलतो, इन्स्पेक्टर साहेब, हिनेच मला मारण्याचा प्रयत्न केला आणि याचा अगदी भक्कम पुरावा माझ्याजवळ आहे. रत्ना. तेव्हा रत्ना येते आणि सगळं काही मोठ्यानी सगळ्यांसमोर सांगते. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. शेवटी श्रीकला चांगलीच तोंडावर आपटते आणि श्रीकला मोठ्याने बोलते, तुम्हाला सर्वांना असंच वाटत असेल की मी हरले, पण मी जिंकलीये, मी दिग्रसकरांना उद्ध्वस्त करणारच. तेव्हा मात्र व्यंकू महाराज पोलीस स्टेशनमध्ये श्रीकलाच्या सनसनीत कानाखाली मारतात आणि व्यंकू महाराज श्रीकलाला बोलतात, श्रीकला आता गप्प बस, कारण कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला जिंकू देणार नाही. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड होते आणि त्याच वेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, आता सगळं संपलं. त्यावेळेला लगेच गोपाळ बोलतो, चल चल, दिग्रसकरांना उद्ध्वस्त करणं एवढं सोपं नाहीये श्रीकला, आणि ते तुला कधीच जमणार नाही. श्रीकला आत्ताच्या आता कायमचं गजाआड जायचं, कारण मी तुला अजिबात जगू देणार नाही. श्रीकला, तुझे दिवस संपलेत म्हणजे संपलेतच. त्यावेळेला मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर श्रीकला कायमची गजाआड जाईल आणि गोपाळ जिवंत असल्यामुळे आता दिग्रसकरांचं सगळं काही व्यवस्थित होईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.